आष्टीत लढायला सुरेशांना नाही कुणाला भीत, तिघांनाही केले चारी मुंड्याचीत.
सुरेश अण्णांची झाली मोठी जीत, शेख आजबे धोंडे खाणार का अण्णांचा शीत?
सुरेश अण्णा जाणतात मतदारांचे हित, त्यांच्याकडे आहे माणुसकीची रीत.
मतदार राजा काम करतो शेतीत, सुरेश अण्णांना दान दिले मतपेटीत.
विजयाचे केले होते मोठे भाकीत, लाल दिव्याची गाडी येणार आष्टीत.
नमस्कार, मी अक्षदा वाघमारे, गावकरी News 24 मध्ये आपले स्वागत. आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघात तब्बल 10 वर्षानंतर सुरेश आण्णा धस यांचे वादळ पुन्हा आले आहे. शेख आजबे धोंडे या बलाढ्य नेत्यांच्या चौरंगी लढतीत सुरेश आण्णा धस यांनी या तिघांनाही आष्टीत चारी मुंड्या चीत करत पराभवाची धूळ चारली. सुरेश आण्णा धस या आष्टीत विजय प्राप्त करून आष्टीचे बॉस ठरले खरे, पण आता मंत्रिपद मिळवण्यात यशस्वी ठरतात की काय याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत.